जिल्ह्यातील शिवभोजन केंद्र चालकांचे तब्बल 12 कोटी रुपयांचे अनुदान रखडल्याची माहिती आज समोर आली असून अनेक शिवभोजन केंद्र चालकांना कर्ज काढण्याची वेळ आली आहे. शिवभोजन केंद्र चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन दिले आहे.
सर, आमचं 8 महिन्यापासून शिवभोजन थाळीचं बिल दिलेलं नाहीये सरकारने. त्यासाठी आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो कलेक्टर सरांना की ते लवकरात लवकर पे करावं आमचं, कारण आता निवडणुका लागणार आहेत, आचारसंहिता लागेल, मग आमचं पेमेंट कधी मिळेल आम्हाला?
साधारण किती थकलंय ते अनुदान पूर्ण जिल्ह्यात?
पूर्ण 200 कोटीचं पूर्ण जिल्ह्याचं थकलेलं आहे बिल शिवभोजनचं.
शिवभोजनाचं. सध्या शिवभोजनचे स्टॉल चालू आहेत की बंद केले?
चालू आहे सर. आता आमच्या लोन घेऊन आम्ही आमच्या चालू आहे आमचं सध्या.
तुम्ही तुमची पदरमोड करून चालू करताय? सरकारला काय सांगणार?
किती दिवस करणार सर आता हे आम्ही असं?
सरकारला काय सांगणार?
की आमचं लवकरात लवकर आमचं बिल देण्यात यावं ही आमची तीव्र इच्छा आहे सरकारकडे. राजश्री सत्वधर.
शिवभोजनचं अनुदान मिळावं, काय आहे नेमकी मागणी?
आम्ही आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर आणि ग्रामीण याचे एकूण 100 शिवभोजन चालक आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आम्ही यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. आमची मागणी अशी आहे की या राज्यामध्ये एकूण 2000 शिवभोजन सेंटर आहे आणि आपल्या शहरात 100 शिवभोजन सेंटर हे ॲक्टिव्ह आहे, चालू आहे. आमच्या मागील 8 महिन्यापासून ऐन दिवाळीचा सण आमच्या अंधारात गेलेला आहे, आम्हाला अनुदान मिळालेलं नाही. तर आमची माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेब आणि जे पुरवठा मंत्री साहेब आणि अर्थमंत्री साहेब यांना आमची सर्वांची विनंती आहे की आमचे अनुदान लवकरात लवकर अदा करण्यात यावे, कारण की खूप 8 महिने झालेले आहे. महिला भगिनींनी.
अनुदान मिळालं नाही तर मग तुम्ही
आज आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्याकरता शिवभोजन चालक मालक संघटनेतर्फे ते निवेदन देण्याकरता आलो होतो. वास्तविक निवेदन देण्याचं कारण हे, गेल्या 8-9 महिन्यापासून शिवभोजन चालकांचे अनुदान थकले असल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची वेळ तर आलीच आहे, परंतु त्यांच्याबरोबर त्यांच्या परिवारावर आणि त्या शिवभोजन केंद्र चालकावर उपासमारीची वेळ आलेली.